उद्धव ठाकरे हे काय बोलून बसले? ठाकरेंच्या विधानाने मोठी खळबळ उडाली. नेमकं घडले काय ते सविस्तर पहा. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. बांगलादेशमध्ये सुरू असलेल्या हिंसाचारामध्ये कट्टरपंथीयांनी हिंदूंच्या मंदिरावर, घरांवर हल्ले केले असून काहींच्या दुकानांचीही तोडफोड केली. याबाबत बोलताना उद्धव ठाकरेंनी याला जनतेचं न्यायालय अशी उपमा दिली. अशा संवेदनशील विषयावर असं वक्तव्य करणं, तेही एका हिंदुत्ववादी पक्षाच्या प्रमुखाकडून, हे कितपत योग्य? काँग्रेसचे सलमान खुर्शीद म्हणतात, भारतातही बांगलादेशसारखी परिस्थिती निर्माण होऊ शकते. उद्धव ठाकरे म्हणतात, बांगलादेशमध्ये जे घडलं ती खरी जनतेची ताकद आहे, तेच जनतेचं न्यायालय. पवार साहेब व त्यांचा पक्ष तर अशा हिंदूंच्या विषयावर फारसा बोलत नाही. पाकिस्तान, इस्रायलमध्ये मुस्लिम बांधवांवर काही अन्याय झाला तर ते बोलतील, पण आता ते बोलणार नाहीत. या सगळ्या नेत्यांना काय भारतात बांगलादेश आणि इस्रायलसारखी परिस्थिती हवी आहे का, असा प्रश्न उपस्थित राहतोय. हिंदूंवरील अत्याचार कसे थांबतील, त्यांना आश्रय कसा देता येईल, यासाठी केंद्र सरकार करत असलेल्या उपाययोजनांना पाठिंबा न देता, सहकार्य न करता, चर्चा करून तुमच्याकडे काही उपाय असतील तर न सुचवता हे असे वक्तव्य करून देशातील वातावरण गढूळ करण्याचा हे नेते प्रयत्न करत आहेत. उद्धव ठाकरे त्यांच्या संपूर्ण पत्रकार परिषदेत हिंदूंवर अत्याचार करणाऱ्या कट्टरपंथीयांच्या विरोधात एकही शब्द बोलताना दिसले नाहीत. त्यामुळे बांगलादेशमधील हिंदूंचं रक्षण करण्याची जबाबदारी केंद्र सरकारची आहे असं म्हणून ठाकरेंनी परस्पर हात झटकण्याचा प्रयत्न केला का, असा प्रश्न उपस्थित होतोय. राजकीय मतभेद विसरून मोदीजी तुम्ही पाऊल उचला हिंदूंच्या रक्षणासाठी, आम्ही तुमच्या खांद्याला खांदा लावून साथ देऊ, असं खरं तर उद्धव ठाकरेंनी म्हणायला हवं होतं, पण तसं ते म्हणाले नाहीत. बांगलादेशातील भयानक स्थिती लक्षात न घेता उद्धव ठाकरेंचं विधान हे विचार करायला लावण्यासारखं आहे. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे हे ज्या ज्या वेळी कुठेही हिंदूंवर अन्याय झाला असेल तर त्यावरती ठणकावून बोलताना आपल्याला दिसले, परंतु आज त्याच हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांचा वारसा कुठेतरी उद्धव ठाकरे विसरत चालले असाच प्रश्न उपस्थित होतोय. तसेच काँग्रेसच्या दारात लोटांगण घेऊन सत्तेच्या लाचारीसाठी उद्धव ठाकरेंनी हिंदुत्वाच्या विचारसरणीला तिलांजली तर दिली नाही ना? तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.